श्री स्वामी सासूबाई आलेल्या आहेत. आता त्यांना बघा वेळीचं काम पडलेलं आहे. वांगे वगैरे चिरायला लागले. आर्याचा डब्बा वगैरे करण्यासाठी वांगे चिरत आहेत. अशी कॅरीबॅगमध्ये घालून ठेवलेलं होतं. लगेच बघा त्याचा उपयोग व्हायला लागलेला आहे 2 दिवसामध्येच. आर्याच्या स्कूलला जायचं आहे. आर्याच्या स्कूलला जायचं आहे, मुलांची फीस भरायची आहे, तर आता जात आहे मी स्कूलला. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सगळ्यात प्रथम सर्वांना ओम नमः शिवाय. हे बघा मैत्रिणींनो, आजचा जो दिवस आहे तो गुरुवारचा दिवस आहे. गुरुवार म्हटल्यानंतर सकाळची जी पूजा आहे ती करण्यासाठी फार वेळ लागतो. बघू शकताय तुम्ही, हिरवंगार असं छान सकाळचं वातावरण आहे. अगदी रस्ता सामसूम होता, सकाळी सकाळी कोणीही नव्हतं. सकाळी स्कूल असल्यामुळं छान वाटतं बघा. आणि आता पूजेची तयारी जी आहे ती मला करायची आहे. दूध पॅकेट वगैरे आणायचं होतं. सगळी कामं जी आहेत सकाळची ती अगदी धावपळीत होत असतात. तर या ठिकाणी देव वगैरे मी काढून स्वच्छ असे धुवून घेणार आहे आणि त्यानंतर देवपूजेची तयारी जी आहे ती करणार आहे. हे जे निर्माल्य आहे ना ते मी एका कॅरीबॅगमध्ये जमा करते आणि सकाळी हे ऑफिसला जातात ना त्यावेळेस त्यांच्याबरोबर देत असते. तर बघा, पूजा करत असताना आपल्याला फारसा वेळ जो आहे तो लागत असतो, कारण देव वगैरे स्वच्छ करायचे असतात, देवाची जी काही पात्र असतात, भांडी असतात ती देखील अगदी स्वच्छ करायची असतात. तर गुरुवारचा दिवस असेल, सोमवारचा असेल किंवा शुक्रवारचा असेल तर त्या दिवशी मी पूजा वगैरे जी आहे ती अशी घासून स्वच्छ करत असते. तर बराचसा वेळ पूजेला लागतो, 1 ते 1.5 तास आरामशीर लागतात. धावपळीमध्ये पूजा जी आहे ती करायला मला आवडत नाही. मुलांना स्कूलमध्ये पाठवल्यानंतर त्यांचे डबे वगैरे दिल्यानंतर पूजेची तयारी जी आहे ती मी करत असते. तर या ठिकाणी सासूबाई ज्या आहेत त्या पूजा करत आहेत.
माझी जी आहे ती देवपूजा चालू होती आणि सासूबाई जी आहेत ते लिंगपूजा करून घेत होत्या. तर या ठिकाणी फुलं वगैरे अशा पद्धतीनं मी डब्यामध्ये ठेवत असते. पांढरी फुलं बरीचशी मिळतात, सकाळी फिरायला गेल्यानंतर वगैरे ही फुलं जी आहेत ती भरपूर अशी भेटतात. तर या ठिकाणी बघा देवाचं वस्त्र असेल किंवा देवाचे बाकीचे जे काही साहित्य असेल तर त्यासाठी मी असा बॉक्स बनवलेला आहे, अगदी सहज मिळतात. तर पूजा वगैरे चालू आहे. आपल्या दिवसाची सुरुवात जर का आपण देवपूजेने केली तर आपला जो दिवस आहे तो अगदी प्रसन्न छान असा जातो. आणि रोजच्या नित्यामध्ये देवपूजा जी आहे त्याला फार महत्त्व असतं. तर सकाळचं जे रुटीन आहे, सकाळची जी कामं आहेत त्याची सुरुवात देवपूजेने होते. तर देवपूजा वगैरे केल्यानंतर मला बाकीची घरातील कामे करायची होती. आजचा जो दिवस आहे तो गुरुवारचा दिवस असल्यामुळे गुरुवारची देवपूजा यासाठी फार वेळ लागतो. काही गुरुवारच्या सेवा असतात, स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा असतो, त्यामुळे ती कामे असतात. भरपूर अशी पूजाला वेळ आजच्या दिवशी लागत असतो. तर सगळ्यात प्रथम देवपूजा केल्यानंतर बाकीच्या कामाचं रुटीन जे आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सासूबाईंची देवपूजा झाल्यानंतर सासूबाईंना चहा वगैरे करून द्यायचा होता. देवपूजा जी आहे ती अगदी सकाळी सकाळी केली जाते. सगळ्यात आधी लिंगपूजा जी आहे ती केली जाते.
नमः शिवाय. साखर वाटीत आहे, खाली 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 परातीत आहे, परातीत आहे.
देवपूजा वगैरे झाल्यानंतर घरातली बरीचशी कामं जी आहेत ना ती मात्र मला लागोपाठ वेळेतच पूर्ण करावी लागतात. मुलांचा डब्बा असेल, यांचा ऑफिसचा डब्बा असेल, घरातील स्वच्छता असेल, हे मात्र लागोपाठ करावं लागतं. सकाळी थोडाही वेळ उरत नाही. देव वगैरे स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी दहीचा वापर केलेला आहे आणि देवाची भांडी वगैरे स्वच्छ करण्यासाठी पितांबरीचा वापर केलेला आहे. पितांबरीनं तुम्ही ज्यावेळेस स्वच्छ करता त्यावेळेस मात्र भांडी जी आहे ती पुसण्यासाठी कपड्याचा उपयोग करा. कपड्यांनी स्वच्छ पुसा तर भांडी वगैरे छान राहतात, नाहीतर त्याला डाग पडतात. तर अशा पद्धतीनं जर का आपण सकाळचं रुटीन ठेवलं तर आपलं काम जे आहे ते वेळेत पूर्ण होतं. अगदी कमी वेळेमध्ये आपण बरीचशी कामं जी आहेत ते पूर्ण करू शकतो.
तर पितळी मूर्तींना वगैरे दही लावल्यानंतर या ज्या मूर्त्या आहेत त्या स्वच्छ निघतात, छान दिसतात आणि खूप फ्रेश अशी पूजा जी आहे ती होत असते. रोज ज्यावेळेस आपण पाण्याने वगैरे देव धुवत असतो आणि नंतर बघा ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं पूजा करत असतात त्यात मात्र फार फरक असतो. तर पूजा वगैरे करण्यासाठी बराचसा वेळ आजचा लागलेला होता. गुरुवारची पूजा होती. देवाची जी काही भांडी होती ती देखील मी पितांबरीने स्वच्छ केलेली होती. पितांबरीने भांडे स्वच्छ केल्यानंतर काय होतं की कपड्यांनी पुसून घ्यावं लागतं, नाहीतर त्यांना डाग पडतात. तर अशी बरीचशी कामं लागोपाठ आज होती. खूप आजचा वेळ जो आहे तो अगदी असा बिझी गेलेला होता. पितळी ज्या मूर्त्या आहेत ते बघा अगदी दही लावल्यानंतर स्वच्छ निघतात. मात्र या ठिकाणी थोडासा संयम हवा असतो. दही लावून थोड्या वेळ ठेवावं लागतं. त्यानंतर या ज्या मूर्त्या आहेत ते छान अशा चमकतात आणि आपलं देवघर बघा अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस किती प्रसन्न छान वाटायला लागतं. तर दिवसाची सुंदर सुरुवात व्हायची असेल तर देवपूजा जी आहे ती नक्कीच करायला हवी. देवपूजेमुळे एक घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि एक शिस्त जी आहे ती घरातील प्रत्येकांना लागते. सकाळी मुलं स्कूलला वगैरे जात असताना दिवा वगैरे लावतात, उदबत्ती लावतात, भस्म वगैरे लावतात आणि त्यानंतरच स्कूलला जातात. तर फार अगदी कमी वेळामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं ज्यावेळेस नियोजन करता त्यावेळेस घरातील कामं अगदी पद्धतशीर पूर्ण होत असतात. देवांची सगळी वस्त्र जी आहेत ती मी धुवून घेतलेली होती. थोडंसं गरम पाणी करते आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड जे आहे ना ते टाकते. अगदी छान असे हे सगळे वस्त्र वाळतात आणि त्यानंतर मग देवपूजेला सुरुवात करते. वस्त्र जे आहेत ते बघा माझ्याकडे 2 ते 3 जोड्या आहेत, त्यामुळे रोजच्या रोज वस्त्र धुणं आणि त्यानंतर ते वापरणं हे मला आवडतं. जसं आपण वापरतो ना वेगवेगळी कपडे रोज स्वच्छ धुवून वापरतो ना, त्याच पद्धतीनं बघा मला देवांना रोज कपडे जे आहेत ते वेगवेगळे असे घालावेसे वाटतात. तर या ठिकाणी देवघराच्या खाली असा बॉक्स आहे, याच्यामध्ये अष्टगंध असेल, धूप असेल किंवा अगरबत्ती असेल हे सगळं ठेवते. अगदी इझिली भेटतं. बॉक्सेस तर आहेत, पण अशा पद्धतीनं ज्यावेळेस देवघराच्या खाली छोटासा बॉक्स असतो ना तर हे खूप बरं पडतं. रोजच्या देवपूजेसाठी आपल्याला जे काही साहित्य लागतं ते आपण याच्यामध्ये पद्धतशीर ठेवू शकतो. कापूस असेल किंवा बघा बाकी काही वाती असतील तर त्या देखील याच्यामध्ये ठेवल्या जातात. आजचा जो दिवस आहे तो गुरुवारचा दिवस आहे, त्यामुळे महाराजांच्या फोटोला या ठिकाणी वस्त्रमाळ जी आहे ती बनवत आहे. बघा दर गुरुवारी जी आहे ती वस्त्रमाळ मी बदलत असते, तर आज गुरुवार असल्यामुळे वस्त्रमाळ जी आहे ती बनवून घेत आहे. महाराजांना या ठिकाणी अभिषेक जो आहे तो घालणार आहे. अभिषेक घालण्यासाठी या ठिकाणी पंचामृत घेतलेला आहे. दूध, दही, तूप, मध, साखर यांनी महाराजांना अभिषेक जो आहे तो घालायचा होता. तर अभिषेक घालण्याच्या पूर्वी बघा दिवा जो आहे तो प्रज्वलित करणार आहे आणि त्यानंतर महाराजांना अभिषेक जो आहे तो घालणार आहे.
पूजेसाठी लागणारी जी काही फुलं आहेत ती मला भरपूर अशी मिळतात. माझ्या शेजारी ज्या आजी राहतात ना त्या सकाळी फिरायला जातात, तर येताना भरपूर अशी वेगवेगळी फुलं घेऊन येतात. त्यामध्ये मग बघा बेलपत्र असेल किंवा कर्दळीची असतील किंवा बघा जी स्वास्तिकची फुलं असतात, अशी भरपूर फुलं घेऊन येतात. आणि हे जेव्हा मार्केटमधनं येतात त्यावेळेस गुलाबाची आणि जी शेवंती आहे ना ती घेऊन येतात. त्यामुळे फुलांचा काही प्रॉब्लेम नाही, भरपूर फुलं भेटतात. आणि फुलं असेल ना तर पूजा करायला छान वाटतं. बघा या ठिकाणी गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत ना ते मी असे छान या ठिकाणी सजवत आहे. खूप सुंदर वाटतं ना ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं पूजा करत असतो. बघा या ठिकाणी ही जी महाराजांची मूर्ती आहे ना ती मी स्वामी केंद्रातनं आणलेली होती. खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे. खूप मनाला प्रसन्न असं वाटतं ज्यावेळेस आपण महाराजांकडे पाहतो. आपले जे काही अडचणी आहेत, आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना, ज्यावेळेस आपण आपलं महाराजांना सांगतो बघा त्यावेळेस मनावरचं जे ओझं असतं, मन जे आहे ना ते अगदी हलकं होतं. खूप छान वाटतं. असं वाटतात की साक्षात महाराज जे आहेत ते आपल्या पुढे बसलेले आहेत आणि आपलं सगळं काही ऐकत आहेत आणि आपण महाराजांना जे काय आहे ना ते बोलत आहेत. खूप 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 सुंदर असं हे वातावरण असतं बघा ज्यावेळेस आपण महाराजांची पूजा करत असतो. तर या ठिकाणी कच्चं दूध जे आहे ते घेतलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुपाने अभिषेक घातल्यामुळे काय होतं की चिकटपणा जो आहे तो तसाच राहतो. त्यामुळे या ठिकाणी 2 ते 3 वेळेस ना पाण्याने जे आहे ते मी अभिषेक घालते. त्यामुळे बघा चिकटपणा जो आहे तो कमी होतो आणि मूर्ती अगदी स्वच्छ अशी होते. तर या ठिकाणी महाराजांना हिना अत्तर फार आवडतं, त्यामुळे हिना अत्तर जे आहे ना ते मी लावून घेत आहे. आणि जे हिना अत्तर आहे ना ते देखील मी केंद्रातनंच आणलेलं होतं. खूप सुंदर आणि खूप छान हे सकाळचं वातावरण आहे. त्यामध्ये अशा पद्धतीनं पूजा जी आहे ती मी करत असते ना त्यावेळेस एक वेगळंच वातावरण जे आहे ते घरामध्ये तयार होतं. आणि बाकीची जी कामे आहेत ना ती सासूबाई असल्यामुळे ना थोडीशी मदत जी आहे ती देखील मला होत होती. ते भाज्या चिरून देत होत्या, पीठ वगैरे त्यांनी मळून दिलेलं होतं. त्यामुळे अशी छोटी छोटी जी कामे आहेत ना ती अगदी बघा सहज होत होती आणि कोणीतरी बरोबर असेल ना तर खूप छान वाटतं आपल्याला. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही हिना अत्तर जे आहे ते मी महाराजांना लावून घेत आहे.
माझ्याकडे दोन पद्धतीचे अष्टगंध आहेत, एक आहे लिक्विड आणि एक आहे पावडर फॉर्ममध्ये. तर कसं आहे बघा, पावडरवालं जे आहे ना ते मी महाराजांसाठी वापरते आणि जे लिक्विड आहे ते मुलं रोज लावून जातात, हे देखील ऑफिसला लावून जातात. तर दोन पद्धतीचे अष्टगंध असल्यामुळे फार बरं पडतं. पावडरचं जे आहे ना ते मी महाराजांसाठी वापरते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे मिक्स करते. तर महाराजांची मूर्ती जी आहे ती मी या ठिकाणी विराजमान केलेली आहे. खूप सुंदर असे महाराज दिसत आहेत. तर बघू शकताय तुम्ही पूजा जी आहे दररोजची झालेली आहे. तर गुरुवारची पूजा असल्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो आजचा जास्तच लागलेला आहे. भरपूर अशी फुलं भेटलेली आहेत, काही जाईची आहेत, काही स्वास्तिकची आहेत आणि बघू शकता या ठिकाणी काही कण्हेरीची देखील फुलं आहेत. पूजा फुलं असल्यामुळे खूप छान होते, मनाला छान वाटतं आणि आपलं घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. घर अगदी प्रसन्न खूप सुंदर असं आपल्याला वाटतं. मुलांना देखील बघा आपण अशा पद्धतीने जर संस्कार दिले तर मुलं देखील तशा पद्धतीने ते करतात. त्यामुळे बघा घरामध्ये दररोजची पूजा होणं फार महत्त्वाचं आहे. पूजा सुरू करण्याच्या पूर्वीच मी दिवा जे आहे तो प्रज्वलित केलेला होता. फुलं व्हायला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे दिवे जे आहेत ना ते मी साईडला ठेवलेले होते. या ज्या आरत्या आहेत त्या बघा खूप सुंदर अशा दिसतात. दोन्ही साईडला ज्यावेळेस आपण अशा आरत्या ठेवतो ना त्यावेळेस बघा पूजा खूप सुंदर अशी दिसते. आणि या ज्या आरत्या आहेत त्या अगदी स्वच्छ होतात, लवकर होतात. यामध्ये एक पुंगळी असते बघा, तशी जर असेल ना तर मात्र हे दिवे स्वच्छ करायला फार वेळ लागतो. अगदी प्लेन असे हे आरत्या आहेत, खूप लवकर स्वच्छ होतात. ज्यावेळेस बघा गुरुवार असेल, मंगळवार, सोमवार किंवा शुक्रवार असेल ना तर त्या दिवशी मी कलर रांगोळी काढते. आज थोडासा वेळ झाल्यामुळे कलर रांगोळी वगैरे काही काढलेली नव्हती, फक्त हळदी कुंकू जे आहे ना ते रांगोळीवरती टाकलेलं आहे. मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही अशी पांढऱ्या कलरची रांगोळी काढता ना त्यावेळेस नक्कीच याच्यावरती हळदी कुंकू टाकत जा, अशीच ही रांगोळी ठेवू नये असं म्हणतात. तर आजची जी देवपूजा आहे ना ती झालेली आहे. गुरुवारची पूजा असल्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो मात्र आज जास्त लागलेला होता. खूप सुंदर फुलांनी पूजा जी आहे ती आज झाल्यामुळे मनाला खूप छान वाटतं.
रोजची देवपूजा झालेली आहे. मस्त अशी सगळी पांढरी फुलं भेटलेली आहेत आणि या ठिकाणी बेलपत्र जे आहे ते देखील भेटलेलं आहे. तर पहिल्यांदा दत्तात्रेयची मूर्ती ठेवलेली आहे, त्यानंतर स्वामी समर्थ महाराज ठेवलेले आहेत. या ठिकाणी आहे विठू माऊली, इथे आहे पिरॅमिड आणि त्यानंतर बघा या ठिकाणी आहे बालगोपाल, या ठिकाणी बालगोपालची मूर्ती आहे. त्यानंतर या ठिकाणी आहेत अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा. त्यानंतर या ठिकाणी आहेत महादेवाची पिंड आहे, नंदी आहे आणि या ठिकाणी ठेवलेला आहे शंख आणि इथे कवड्या आहेत. या कवड्या आहेत हे तांदळात ठेवायच्या आहेत, त्याची प्लेट वगैरे धुतलेली नव्हती त्यामुळे तसंच ठेवलेलं आहे. साईबाबांची मूर्ती आहे. तर अशा पद्धतीनं रोजच्या देवांची पूजा जी आहे ती मी केलेली आहे. गुरुवारी बघा थोडंसं अशाच पद्धतीनं पूजा केल्यानंतर मन अगदी प्रसन्न राहतं, छान वाटतं. रांगोळीचे जे बॉक्स आहे तो देखील मी याच खाली ठेवलेला आहे, सकाळी सापडत नाही त्यामुळे अशा पद्धतीने ठेवलेला आहे. तर ही आहे गुरुवारची नित्यपूजा. तर मैत्रिणींनो, गुरुवारची जी नित्यपूजा आहे ती कशा पद्धतीने मी केलेली आहे ते आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.